shri Swami Samarth मित्रांनो, नवऱ्याला आनंदी कसे ठेवावे? नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं तर खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टीने समाधानी होत असतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. नवरा बायकोच्या नात्याची रेशीमगाठ असते नाजूक, पण लग्न झाल्यावर नातं फुलत जातं, तशी ही गाठ ही घट्ट होत जाते. आपली जोडी ही परमेश्वरानं स्वर्गातच बनवली असा जरी विश्वास असला तरी हे नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांनाच प्रयत्न करावे लागतात. हे प्रयत्न काय आहेत याचा आदर्श स्वरूप नाही, एखादं पुस्तक नाही किंवा माहितीपट, अमुक व्याख्यान नाही. नवरा बायकोचं नातं कसं टिकवावं, त्याच्यातील प्रेम, आदर आणि विश्वास कसा वाढवावा हे सांगत नाही. पण नवरा बायकोच्या नात्यावर झालेला अभ्यास आणि संशोधन असं सांगतं की काही अशा सवयी आहेत ज्या नवरा बायकोच्या नात्यावर सकारात्मक परिणाम घडवून आणतात. त्याचा फायदा दोघांमधील नातं घट्ट होण्यावर, एकमेकांमधील प्रेम वाढण्यासाठी होतो. या सवयी फक्त बायकोलाच असाव्यात, नवऱ्याने हे पाळूच नये असं नाही, तर या दोघांनाही असायला हव्यात असा अभ्यास सांगतो. दोघांपैकी एकाला जरी या सवयी माहीत असल्या तरी आपल्या जोडीदाराला समजून घेण्यास, नातं टिकवून ठेवण्यास, नात्यातील प्रेम, ताजेपणा टिकवून ठेवण्यास उपयोगी ठरतात. थोडक्यात या सवयी आत्मसात करणं गरजेचं आहे, मग तुमचा नवरा आनंदी राहील. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आपण बघूया. नवऱ्याच्या नात्यातील म्हणजे जवळची मंडळी, सासरचे सर्वजण यांच्याशी अतिशय प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. दर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा, तो कामात नक्की मदत करेल. घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्याच्यासमोर सतत मांडू नका. त्याच्या डोक्याला आधीच ताण असतो. दुसऱ्याचे गुणगान त्याच्यापुढे गाऊ नका. हे कधीच आवडत नाही आपल्या नवऱ्याला. त्यामुळे माझ्या मैत्रिणीला फोर व्हीलर आहे, ती सारखी हॉटेलमध्ये बाहेर जेवण करायला जाते, अशा प्रकारचे दुसऱ्याचे कौतुक त्याच्यापुढे करू नका. दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून सतत वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल, अशा वेळी माघार घ्या. उगीच चढाओढ करू नका. त्याचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू देखील त्याला समजून सांगा की तो नक्की समजून घेतो, कारण दोघांनाही एकाच वेळेस बोलणं खूप मोठ्या वादाचं कारण बनू शकतं. त्यामुळे स्वतःवर संयम ठेवायला शिका. कोणत्याही नवऱ्याला उलट बोललेलं कधीच आवडणार नाही. उलट त्याला मान सन्मान देण्याचा प्रयत्न करा आणि त्याला दाखवून द्या की तुमच्या मनात सुद्धा त्याच्याबद्दल किती आदर आहे, प्रेम आहे.
तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्राबरोबर बोलत आहे, प्रत्येक गोष्टी त्याला विचारू नका. सतत फोनवरून त्याला टोकू नका. त्याला जर तुम्ही व्यवस्थित समजून घेत असाल असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला या सर्व गोष्टीचं स्पष्टीकरण देईल, आवश्यक माहिती देईल. तुम्हाला या सर्व गोष्टी समजणे हा तुमचा हक्क आहे असं त्याला वाटेल. तसं तर तो स्वतःहून तुम्हाला सर्व गोष्टी सांगेल, सर्व गोष्टींची माहिती देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान त्याच्या मनामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. त्याला विश्वासात घेऊन आपल्या सर्व गोष्टींची जाणीव करून तुमचं देखील त्याच्यावर खूप प्रेम आहे की तुमच्या जीवनात त्याचे खूप महत्त्व आहे. कारण नवरा बायको म्हटलं की भांड्याला भांडं हे लागतच असतं. म्हणून कोणत्याही गोष्टीवरून सतत त्याच्याबरोबर वाद घालणं हे अत्यंत चुकीचं आहे. मग दोघांनाही त्रास होतो आणि मनस्ताप होतो. त्यामुळे सुरुवातच करू नका, म्हणजे भांडण तर होणारच नाही. प्रत्येक वेळेस स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करा. नवऱ्यालाही दाखवून द्या की तुम्ही देखील खूप शांत राहता आणि संयमी राहता. नवऱ्याला वाटेल की आपण एवढं बोलूनसुद्धा बायकोची चूक नसताना सुद्धा बायको काहीच बोलत नाही, ती किती चांगली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला आवडणारे पदार्थ बनवायला शिका. म्हणतात ना, प्रेमाचा मार्ग पोटातून असतो. अगदी तसंच पोट जर चांगले चांगले पदार्थ तुम्ही खायला त्याला करून घातले तर तो नक्कीच आनंदी राहील आणि तुमच्यावर प्रेम करू लागेल. तुमचा कधीही रागराग करणार नाही. म्हणतात ना, चांगलं नातं असल्यावर ओलंही जळतं आणि वाळलंही जळतं, पण वाईट झाल्यावर काहीच जळत नाही. अगदी तसाच हा प्रकार आहे. जर तुमचं नातं, तुमचं वागणं चांगलं असेल आणि जर तुमच्याकडून कळत न कळत छोट्या छोट्या चुका जरी झाल्या तरी तो अगदी मोठ्या मनाने समजून घेतो. पण जर वाईट असेल तर एक छोटीशी चूकसुद्धा खपवून घेत नाही. आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असं कृत्य करू नका. चार लोकांमध्ये त्याचा अपमान होईल असं वागू नका. वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका. त्याला कमी लेखू नका. प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा. एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्यायला शिका. त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा, त्याला सतत समजून सांगा, पण चुका दाखवून देऊ नका. चूक आपल्याकडून सुद्धा होऊ शकते. कधीतरी त्याला आवडणारी गोष्ट केली पाहिजे, म्हणजे त्याला आवडणारी वेशभूषा, केशभूषा सतत अपडेट राहण्याचा प्रयत्न करा. वेळोवेळी स्वतःला चांगले आणि सुंदर ठेवा. उगीच आळशीपणा करून स्वतःचा काहीतरी अवतार बनवून त्याला बोर वाटेल असे होऊ नका. सतत व्यवस्थितच राहायला शिका. त्याचे आई-वडील, त्याची बहीण, भाऊ यांच्याबद्दल थोडीशी काळजी व्यक्त करा, म्हणजे त्यालाही चांगले वाटेल. कारण आपल्यावर कोणते संकट आले तर आपलेच दीर, जाऊ, आपलेच नणंद, आपलेच लोक आपल्यासोबत उभे राहत असतात. त्यांच्याकडेही थोडंसं लक्ष द्यावं.
आई वडिलांपासून तुम्ही दूर राहत असाल तर त्याच्या आईवडिलांना फोन करा, कारण ते देखील तुमच्या आईवडिलांप्रमाणेच आहेत. त्यांना देखील त्यांचा मुलगा प्रिय आहे. सासू सासऱ्यांनी चार गोष्टी आपल्याबद्दल चांगल्या बोलल्या तर ते नवऱ्याला देखील खूप आवडतं. त्यामुळे तो हे कौतुक ऐकण्यासाठी त्याची कान आसुसलेले असतात. सतत स्वतःचा स्वार्थी विचार करणं बंद करा, कारण हे आयुष्य काय आहे कोणालाच पुढच्या क्षणाची गॅरंटी नाही. त्यामुळे सतत सगळ्यांबरोबर चांगले राहण्याचा प्रयत्न करा. चांगला माणूस बना. आपण एका हाताने कोणाला दिले तर देवही आपल्याला चार हाताने देतो असं म्हणतात. तशा प्रकारे जो सतत इतरांना देत असतो त्याला देवही काहीच कमी पडू देत नाही. त्यामुळे सगळ्यांना प्रेम द्या. दुसऱ्यावर सतत जळण्याची भावना मनातून काढून टाका. स्वतःचं काहीतरी करून दाखवण्याची जिद्द मनामध्ये ठेवा. एक ना एक दिवस तुमचाही मानसन्मान वाढेल व तुमच्या नवऱ्याला तुमचा अभिमान वाटेल. नेहमी स्वतःचा आणि नवऱ्याचा सकारात्मक विचार करा. केवळ ही सवय नसून ताकद आहे. सकारात्मक विचार करण्याची सवय असल्यास जोडीदाराच्या वागण्यातील सवयीतील काही खटकणाऱ्या गोष्टी असतील त्या सकारात्मक पद्धतीने समजून घेण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये असते. घरातील कठीण प्रसंगात जवळच्या व्यक्तीशी असलेली नाजूक संघर्षात सकारात्मकतेची ताकद ही जोडीदाराला बळ देते. समजा अशा प्रसंगांनी जोडीदार खचून जात असेल तर त्याला आपल्यात असलेली सकारात्मकतेची उभारी द्या. सकारात्मकतांच्या सवयीमुळे एकमेकांना समजून घेण्यास मदत होते. तसेच चांगले विचार करणारे नवरा बायको असतील तर कोणत्याही परिस्थितीचा विचार ते नकारात्मक पद्धतीने न करता परिस्थिती हे आव्हान म्हणून स्वीकारतात. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही है रोशनी, अशी सोबतची ताकद या सकारात्मक विचाराने मिळते. आपलं आरोग्य जपण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेला फार महत्त्व आहे, पण नवरा बायकोच्या नात्यात ही वैयक्तिक स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. नवरा नीट आंघोळ करत नाही किंवा बायको अस्वच्छ राहते म्हणून घटस्फोट हवा आहे अशी प्रकरणं न्यायालयात सुद्धा जातात. आपल्या भारतात अशा केसेसही झाल्या आहेत. अनेक उदाहरणं आहेत की वैयक्तिक स्वच्छता केवळ आपल्या आरोग्यापुरतीच नसून मुखाची दुर्गंधी, केसात कोंडा, घामाचा वास अशा अनेक गोष्टींशी निगडीत आहे. अशा सवयींबाबत कधीकधी जोडीदार दबावानं किंवा घाबरून बोलत नाही, पण अशा खुपणाऱ्या स्वच्छतेशी निगडीत सवयी किंवा दुर्लक्ष नवरा बायकोच्या नात्यातून हवा असणारा आनंदही देत नाही. स्वतःवर नियंत्रण ठेवणं, नवरा बायकोच्या नात्यात राग, संताप आणि नियंत्रित ठेवणं याला महत्त्व आहे. केवळ आपला इगो जपण्याची सवय असेल तर कळत न कळत जोडीदाराचा सन्मान दुखावला जातो. यामुळे शरीरानं जवळ असणारे आणि नवरा बायको इगो, संताप या गोष्टीमुळे मनानं दूर जातात.
असं तज्ज्ञ सांगतात. आपले वैयक्तिक अहंकार बाजूला ठेवून महत्त्वाच्या बाबतीत एकमेकांशी चर्चा करणं, छोट्या मोठ्या गोष्टीत एकमेकांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. प्रत्यक्षातला जोडीदार मात्र त्याच्या किंवा तिच्या या सवयीवर अतिशय नाराज असतो, चिडलेला असतो. यामुळे नवरा बायकोत भांडणही जास्त वाढल्याचा अभ्यास सांगतो. घरात असताना कामापुरता फोन वापरून आपल्या जोडीदाराला वेळ देणं, गप्पा मारणं, मिळून दोघांनी स्वयंपाक करणं, कामात मदत करणं याचा चांगला परिणाम नवरा बायकोच्या नात्यावर होतो. म्हणजे एखादा पदार्थ बिघडला तरी तो आनंदाने खाल्ला जातो, कारण त्या दोघांचं नातं तसं झालेलं असतं. कोणत्याही गोष्टीसाठी जोडीदाराला दोष न देता आपण स्वतः जबाबदारी घेणं, घरातली कामं, नात्यातल्या जबाबदाऱ्या पार पाडणं यामुळे जोडीदारावरील ताण हलका होतो. कारण या सवयींमुळे जोडीदार जर कोणत्या अडचणीत असेल तर कामाचा जर ताण असेल तर तो समजून घ्यायला, प्रत्यक्ष मदत करून कामाचा भार हलका करायला, प्रत्यक्ष मदत करता येणं शक्य नसेल तर किमान मानसिक आधार तरी जोडीदाराला देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे त्याचा ताणतणावाच्या परिस्थितीत थोडासा त्याचा भार हलका होईल. त्याच्या नात्यातली शांतता एकमेकांच्या मदतीने जपू शकाल. काही चुकलं असल्यास पटकन चूक कबूल करा. जोडीदारानं छोटीशी का होईना मदत केली तर त्याचे आभार माना आणि कौतुक करा. हे व्यक्त केल्यास जोडीदाराला आनंद आणि समाधान मिळतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.